नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
या ठिकाणी आज आपण कुंभ कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रचारादरम्यान या ठिकाणी हा भेंडवडीमध्ये आलेलो आहोत. आपल्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. माननीय जवाहर सहकार साखर कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन आणि कुंभोज नगरीचे माजी सरपंच बाबासाहेब चौगुले यांच्या पत्नी सन्मती बाबासाहेब चौगुले या एक महिला, धडाडीच्या महिला आणि बाबासाहेब चौगुले यांचं घराणं सुद्धा मोठा राजकीय सामाजिक वारसा असणारं हे घराणं आहे. आणि भारतीय जन त्यांच्या कामाची, त्यांच्या संपर्काची आणि विविध सामाजिक, राजकीय, सहकार उद्योग क्षेत्रामध्ये त्याला कामाची दखल घेऊन आणि त्यांचा असणारा वार्ता जंप जनसंपर्क बघून आणि यापूर्वी सुद्धा बाबासाहेब चौगुले यांनी प्रशासनात आपली प्रभावी कामगिरी केलेली आहे. सातत्याने ते लोकांच्या मध्ये असतात आणि त्यांच्या घरातून आज भारतीय जनता पार्टीने एक सक्षम उमेदवार म्हणून त्यांच्या पत्नींना उमेदवारी दिलेली आहे. दुसरे त्यांच्याबरोबरचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते सामा शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व आणि कुंभोज नगरी ही कर्मवीर भाऊराव पाटलांची ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि या देश देशामध्ये सर्वसामान्य बहुजनांच्यासाठी गरीब विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची गंगा अगदी मागासवर्गीय समाजातील मुले असेल आणि सर्वच जाती धर्मातली मुलं असत यांच्या घरापर्यंत शिक्षणाची गंगा कर्मवीर भाऊराव पाटील साहेबांनी नेले रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असा मोठा शैक्षणिक आणि सहकाराचा पट्टा असलेला हा मतदारसंघ आहे. आणि अशोक माळी सुद्धा पंचायत समितीचे उमेदवार, ते सुद्धा यापूर्वी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने हातकणंगले पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केलेलं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आणि असंही अशोक माळी सुद्धा शिक त्यांच्या संस्था आहेत आणि चांगल्या पद्धतीनं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारं ही दोन्ही व्यक्तिमत्व आहे. व या मतदारसंघामध्ये फिरत असताना भारतीय जनता पार्टीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि लाडकी आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उप उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज घराघरामध्ये लाडकी बहीणच्या या योजनेतून आपल्याला पैसे मिळालेले आहेत. आणि काही महिला या ठिकाणी आपल्याला लाडक्या बहिणीच्या माध्यमातून जे पैसे मिळतात त्यांच्या आर्थिक परिस्थिती आणि त्यांच्या कुटुंबाला कसा हा म्हणजे हातभार लागतो याबद्दल बोलक्या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी ऐकायच्या आहेत.
हॅलो, हा आम्हाला बंधुराया आम्हासनी महिन्याला महिन्याला परपंचाला पंधराशे रुपये पाठवतोय. आम्ही बिना हरकत आम्ही कमलला ही देणार.
सगळ्यांनी एकच मत हे चिन्ह मानलंय. आम्ही हे सहकार्य आमच्या लाडक्या भावालाच करणार, आम्ही कमललाच मत देणार.
हा.
कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातून माझी पत्नी सौ सन्मती बाबासाहेब चौगुले व कुंभोज पंचायत समिती मतदारसंघातून सौ गौरी मिसाळ हे शिवसेनेचा उमेदवार आहे आणि लाटोडे पंचायत समितीमधून अशोक माळी यांचं चिन्ह आहे कमळ. या तिन्ही उमेदवार आमचं महायुतीचं पॅनेल आहे. भारतीय जनता पार्टी व शिवसेना महायुतीचं हे आहे, पॅनेल आहे. कुंभोज जिल्हा परिषदमध्ये आम्ही भरपूर कामं केलेली आहेत. आज कुंभोज गावाचा मी जवळजवळ तीस पस्तीस वर्ष मी राजकारण करत असून, समाजकारण करत असून आमच्या कामाचा वारसा पुढे कंटिन्यू ठेवण्यासाठी मला अक्षरशः अमल साहेबांनी, मुन्ना साहेबांनी व धैर्यशील दादांनी हे भारतीय जनता पार्टीचं की नाही कमळ हे चिन्ह देऊन नाही तर की नाही मला उमेदवारी, माझ्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे. हा हे देत असताना मी कामाचा, मी पैसा मिळवायचा धंदा नाही माझा किंवा हे करायचं नाही. माझं समाजकारण आणि राजकारणपेक्षा की नाही लोकांची सेवा करणे हा माझा मूळ व्यवसाय आहे. मी आज तीस वर्षे पाठीमागे सरपंच होतो, पण आज गावात मला सरपंच म्हणूनच ओळखतात, कारण मी माझं नावाचं सरपंच पडले, कारण एवढं लोकांची सेवा करत आलेलं आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही शंभर टक्के आम्ही आमच्या तिन्ही सीटा निवडून येणार, भरघोस मताने निवडून येणार, तरी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं ही मी अपेक्षा करतो.
याच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा याबद्दल आपण नियोजन वगैरे काय?
आता कुंभोज जिल्हा परिषदेमध्ये आमच्या कुंभोज गावाच्या एरियामध्ये खोचे असू दे, लाटोडे नरंदे असू दे, वाठार असू दे व कुंभोज दानोळी रस्ता असू दे, कुंभोज बापूजी असू दे, जवळजवळ बत्तीस कोटीची कामं आम्ही आता सध्या चालू आहेत. कामं बत्तीस कोटीची हे प्रकाश आवाडे साहेब आणि अमल साहेबांच्या माध्यमातून कोणी महायुतीच्या माध्यमातून कोणी आमचे बत्तीस कोटीची कामं चालू आहेत. कुंभोजला राष्ट्रीय पेयजल फिल्टर हाऊसचं अडीच कोटीचं फिल्टर हाऊस पूर्ण झालेलं आहे, शुद्ध पाणी मिळते. ग्राम सचिवालय पूर्ण झालेलं आहे. आता भविष्यात ह्या पाच पाच ते पाच वर्षात आम्ही ह्या गावा ह्या भागामध्ये भेंडोडे असू दे, लाटोडे असू दे, खोचे असू दे, ह्या भागावर जास्त आम्ही भर देणार आहे, कारण आमच्या भागात कामं भरपूर झालेली आहेत आणि भविष्यात तिकडं कामं होणार पण आहेत. त्यामुळे ह्या भागाकडे आम्ही जास्त लक्ष देणार. आता महिलांचं काही समस्या असतील, शाळेचं असतील, मोफत शिक्षणाचं काही असेल किंवा प्राथमिक शाळेचं दुरुस्ती, हे मुलं कमी आहेत की नाही ते वाढवण्यासाठी असं असेल, असं भरपूर कामं करायला आम्हाला संधी मिळणार आहे, कारण आमचं देशाचं काम करणं आहे.
बाबासाहेब चौगुले साहेब साहेबांनी आता या ठिकाणी आपल्याला सांगितलं की या मतदारसंघात बत्तीस कोटी रुपयाची विकास कामं चालू आहेत आणि भविष्य काळाचं आपलं एक मोठं नियोजन या भागामध्ये आहे आणि सर्व नेते मंडळीच्या माध्यमातून या कुंभोज नगरीचा कायापालट करण्याची त्यांनी घ्यावी दिलेली आहे. धन्यवाद चौगुले साहेब. या ठिकाणी पंचायत समिती आपले दुसरे उमेदवार उमेदवार आहेत ते अशोक माळी साहेब, ते आपल्या या ठिकाणी भावना आणि लोकांना संदेश.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. माझी माहितीतून उमेदवारी फायनल झाली आणि आमचे नेते महाडिक साहेब असतील, मुन्ना साहेब असतील, अमल साहेब असतील, राहुल आवाडे साहेब, हळवणकर साहेब या सगळ्यांनी माझी उमेदवारी दिली आणि चौले साहेबांच्या बरोबर मला उमेदवारीची जाहीर केली. आणि उमेदवारी जाहीर केल्यापासून इकडच्या लोकांमध्ये कमळचिन्ह हे पहिल्यांदा इकडे मत कुंभोज मतदारसंघामध्ये येत आहे. आज या ठिकाणी भेंडोडेमध्ये आम्ही प्रचारादरम्यान महिला उपस्थित राहिले, एक तीस चाळीस महिला इथं उपस्थित आहेत. तर त्यांनी महिलांना काय भाजपकडून फायदा झाला ते त्यांनी स्वतःच आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना न सांगता त्यांनीच एवढं उत्स्फूर्तपणे सांगितलं की आम्ही कमळाशिवाय कुठं मतदान करणार नाही. तर मोदी सरकारनं ह्या राज्यामध्ये आणि फडणवीस साहेबांनी एवढं काही लोकांना दिलेलं आहे की ते इतर पक्षानं कधीही दिलेलं नाही. म्हणजे सगळ्या योजना असतील त्या ह्या महाराष्ट्रामध्ये राबवल्या, त्यामुळं आपलं राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, आता महापालिका निवडणुका आहे तिथं पण आपलं महायुतीचं सरकार आहे आणि जिल्हा परिषदला पण महायुती सरकार येणार आणि सगळीकडे आपलं सरकार असल्यामुळं आपल्या लोकांची कुठेही कामं तटणार नाहीत. मी या ठिकाणी ग्वाही देतो सगळ्यांना.
या ठिकाणी केंद्रात आणि राज्यात आपल्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण या महाराष्ट्राचा कायापालट होत आहे आणि आपल्याला जर केंद्रातून आणि राज्यातून मोठा निधी आणायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. आणि या भाजपच्या माध्यमातून नेत्यांनी टाकलेल्या विश्वासाचा आम्ही निश्चितपणे त्यांनी दिलेल्या शब्दाचा आणि या जनतेच्या प्रामाणिक भावना लक्षात घेऊन भविष्य काळामध्ये चांगलं काम करण्याची आणि या ग्रामीण भागाचा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून निश्चितपणे एक आदर्श काम उभा करू. या ठिकाणी या दोन्ही उमेदवारांनी आपल्याला सर्वांची या मतदार संपर्क रॅलीमध्ये मतदार या, या संपर्क रॅलीमध्ये त्यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल निकम भेंडवड्यामधून आहे. आता ज्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद मतदारसंघाचे जे आता लाडके उमेदवार आता आहेत ते बाबासाहेब चौगुले यांच्या मिसेस आहेत, सन्मती चौगुले मॅडम. त्याचबरोबर आमचे सहकारी अशोकराव माळी साहेब या ठिकाणी पंचायत समितीला उभे आहेत. आज भेंडवडे गावातून फार मोठ्या लेवलला लोकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर असं वाटतंय की आज भेंडवडे गावातून उच्चांकी मतदान त्या ठिकाणी ह्या उमेदवारांना पडणार आहे. त्याचबरोबर आज आमचा जो गट महाडिक गट आहे, महाडिक गट अमोल साहेबांचा फोन आल्यानंतर सगळे पूर्णपणे आमचे कार्यकर्ते या ठिकाणी पूर्ण सक्रिय झालेले आहेत. आणि आज भेंडवडे गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं भाजपचं वातावरण आहे. आज ह्या ज्या काही महिला आहेत, आमच्या भगिनी, आमच्या लाडक्या बहिणी, तर इथे एक मिटिंग होती, तर त्या मिटिंगच्या अनुषंगाने प्रत्येकाने सांगितले की आजपर्यंत आमचा लाडक आमचा स्वतःचा भाऊ जरी असला आणि हजार दोन हजार रुपये पाच हजार जरी दिलं तर या ठिकाणी तो मागून घेतो. पण आज भाजपच्या माध्यमातून आपल्या फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असेल, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, तर आज गेली वर्ष दीड वर्ष दोन वर्ष झालं त्या ठिकाणी महिलांना एक चांगल्या पद्धतीनं त्यांचा हक्काचा भाऊ त्या ठिकाणी प्रत्येक महिन्याला त्यांना पंधराशे रुपये पाठवतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आज विधवा महिलांच्यासाठी असतील, पीएम किसान असेल, अशा अनेक योजना या ठिकाणी भाजपनं राबवल्यामुळं आज भाजपच्या पाठीशी या ठिकाणी सर्व महिला आणि आमचं संपूर्ण गाव या ठिकाणी राहणार आहे याची शंभर टक्के मी खात्री देतो. Thank you.